नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी शुक्रवारचा महा उपाय की ज्याने ज्यामुळं घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जाऊन शुक्रवारची महालक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. महालक्ष्मी म्हणजेच पैसा आला, श्रीमंती आली, सर्व काही आलं लक्ष्मी मातेमध्ये. तर अगदी छोटासा उपाय करायचा आहे आणि आपल्याला महालक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. आपलं पाकिट पैशानं भरलेलं पाहिजे, आपलं बँक बॅलन्स पैशानं भरलेला पाहिजे, आपण केलेल्या कष्टाच्या पैशातनं बचत झाली पाहिजे किंवा आपण केलेले कष्टाचे पैसे आपल्याला भरभरून मिळाले पाहिजेत. यासाठी हा उपाय आहे. पण एक एक गोष्ट त्याआधी एक गोष्ट त्याआधी तुम्हाला थोडीशी सांगते मी की आयुष्यामध्ये जे मी केलं ते मी तुम्हाला सांगते की आयुष्यामध्ये आपल्या कामामध्ये व्यस्त राहा, तेव्हाच आपलं जीवन हे मस्त राहतं. तुम्ही जर टाइमपास कराल, तुम्ही जर गॉसिप करत बसाल तर जीवनाचा आनंद घेता येत नाही. सगळ्यात जास्त प्रेम करा ते आपल्या कामावर करा, त्याच वेळी आपलं जीवन मस्त होतं. पण आपण आपलं जीवन मस्त करायचं सोडून शेजारच्याचं काय चाललं आहे, त्याचं कसं एवढं भलं होत आहे असे जर आपण विचार करून आपला वेळ जर त्याच्यासाठी वाया घालवला तर आपलं जीवन त्रस्त होतं. त्यामुळं जळकुटेपणा करत बसणं, त्याचं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, हे सगळं करत बसण्यापेक्षा मला कसं सगळं मिळेल यासाठी आपल्या कामावर प्रेम करा. ते कितीही छोटं काम असो नाही तर कितीही मोठं काम असो, प्रत्येक जण आज कामच करत असतं. गृहिणी असाल तरी तुम्ही स्वयंपाक करत असता, त्यावेळी सुद्धा माझ्याकडनं कसा स्वयंपाक छान होईल, माझं घर कसं छान राहील, यातनंच काय होतं, महालक्ष्मी तुमच्या घरी येते की तुमचं घर स्वच्छ असतं, तुमचं मन स्वच्छ असतं. कोणतंही काम, धंदा, व्यापार, नोकरी काहीही असो, पुढं आलेलं काम हे आपल्याला शंभर टक्के आपले त्याच्यात द्यायचेत, हे जर आपण विचार केला तर आपलं जीवन मस्त होतं. कारण सगळे ग्रह पण त्यावेळी आपल्यावर खुश होतात की आपण कष्ट करत असतो आणि त्याचा पैसा आपल्याला मिळतो, त्याचं सुख आपल्याला मिळतं आणि आपण स्वतः आनंदी राहतो. स्वतःत आनंद शोधा, ना की दुसऱ्यात. बघा, स्वतःत आनंद शोधा ना की दुसऱ्यात, त्यावेळी जीवन मस्तपैकी होतं. चला, आत उद्या आहे शुक्रवार आणि माता लक्ष्मी कशी काय आपल्या घरामध्ये स्थायी वास करेल यासाठी आपण आज छोटीशी रेमेडी बघूया. दोन रेमेडी सांगते मी तुम्हाला, त्या दोन्ही रेमेडी बघूया. कोणतंही उद्या शुक्रवारी डॉलर घ्या, एकचा घ्या, पाचचा घ्या, दहाचा घ्या, जो काही तुम्हाला डॉलर घ्यायचा आहे तो डॉलर घ्या आणि आपल्या रेकीमध्ये जे सिम्बॉल्स आहेत त्यापैकी तुम्हाला भरभराट जिथं आपल्याला अबंडन्स भरभराट जिथं हवी आहे तसं या प्रकारे हिरव्या पेननं एफ आहे हा उलटा दिसत असेल तर बघा, आपल्या उजव्या हातामध्ये पेन घ्यायचा आणि उजव्या बाजूला दोन रेषा या ओढायच्या आहेत. हा अबंडन्सचा सिम्बॉल आहे, तर तो आपल्याला ह्याच्यावर काढायचा आहे. नंतर एका वाटीमध्ये हे नाणं महालक्ष्मीच्या पुढं ठेवा, हळदी कुंकू व्हा, श्रीसूक्त म्हणा, जय माता लक्ष्मी जप करा, जे काही तुमच्याकडनं शक्य असेल ते करा. शुक्रवारची पूर्ण रात्र हे नाणं आपल्या देव्हाऱ्यातच राहू दे. शनिवारी त्याला आपल्या पर्समध्ये ठेवा, नाणं वापरू कधी नका. पण चमत्कार काय होतो हे मला सांगा. तुम्ही याच पैशाला रोज अफर्मेशन सुद्धा देऊ शकता की आज हे दहा रुपये आहेत पण उद्या तुमच्या पर्समध्ये दहा हजार असतील, परवा तुमच्या पर्समध्ये वीस हजार असतील किंवा तुमच्या धंद्यामध्ये तशी तशी वाढ होत जाईल. पूर्ण विश्वासानं एवढंच करा, बघा तुमच्या जीवनामध्ये किती आनंद निर्माण होतोय किंवा पैसा कसा येतोय ते. दुसरा उपाय सगळ्यात प्रिय आहे महालक्ष्मीला गुलाबाचं फूल. तर काय करायचंय उद्याचा उपाय, शुक्रवारी उपाय म्हणजे माता लक्ष्मी आणखीन आपल्याला प्रिय होईल. माता लक्ष्मीची आरती करा, व्यंकटेशाची आरती करा. हे मी खूप वेळा तुम्हाला सांगितले, शुक्रवार सोडू नका बालाजीच्या आरतीला आणि व्यं-, व्यंकटेशा हे सॉरी महालक्ष्मीच्या आरतीला. आरती झाल्यावर एक फूल महालक्ष्मीला वाहा दिला. गुलाबाचं फूल आवडतं, आपल्याकडं कमळ अवेलेबल नसतं म्हणून गुलाब आपण वापरतो. गुलाबाचं फूल एक तिला वाहा आणि एका फुलावर इथं भीमसेनी कापूर ठेवा. तुमची धूपदाणी असेल काय असेल त्यामध्ये हे फूल ठेवा आणि त्याच्यानंतर त्याला त्याच्यानंतर काप कापराला पेटवून घ्या आणि त्याच्यातनं जी धूर निर्माण होईल तो सगळ्या घरभर पसरवा. एक लक्ष्मी येण्याचं साधन आहे. सगळ्यात जास्त काय तर लक्ष्मीला गुलाब आवडतो, गुलाबाचा वास आवडतो. याच धुपानं एकदा तिला ओवाळा, म्हणजे एकदा तिच्या पायापाशी, एकदा तिच्या वरच्या भागापाशी आणि एकदा तिच्या चेहऱ्यावर, अशी तीन वेळा आरती तिची आरती ओवाळा. म्हणजे हा धूप तिला जो आपण आता गुलाबाच्या पाकळ्या करून केला तो तिला ओवाळा. त्याच्यानंतर कापूर असतो अजून ते पेटत राहतं, तो सुवास ते सगळं माता लक्ष्मीला आकर्षित करून घेतं आणि हे दुसऱ्यांना जी निगेटिव्ह ऊर्जा असते त्याला बाहेर काढतं. हवे तेवढे शुक्रवार तुम्ही हा उपाय करा आणि फरक बघा आणि नंतरच कमेंट करा. तर शेवट सगळ्या घरभर पसरवायचा आणि परत आपलं जे आहे फूल ते देवापाशी नेऊन असंच ठेवायचं. त्याचं जेव्हा राख होईल ती राख सुद्धा तुम्ही जपून ठेवू शकता. व्यवस्थित कुस्करून अजून एखादं जर फूल जळलं नसेल व्यवस्थित एखादा कापूर अजून थोडासा घाला, नंतर ते छानपैकी कुस्करून ठेवा. एखाद्या डबीमध्ये त्याचा अंगारा भरून ठेवा. कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाण्यासाठी किंवा तुमचा पैसा असेल काय असेल त्यावेळी कपाळी लावा आणि जात जा.
दुसरी गोष्ट, आपण पुडी करून आपल्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो, ते माता लक्ष्मीचा वास तिथं सुद्धा वाढू शकतो. अनेक उपाय तुम्ही अंगाऱ्याचे करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीनं वापरायचं आहे त्या पद्धतीनं तुम्ही वापरू शकता. ह्या याच्यातली चिमटभर पूड जर तुम्ही कुंकवामध्ये घातली आणि जे आपण रांगोळीची पावलं कुंकानं काढतो त्यामध्ये जर मिसळली तर लक्ष्मी मातेचं आगमन होतं, निगेटिव्ह विचार निघून जातात. त्याचप्रमाणे ह्याच्यातल्या सगळ्यातला एक एक चिमट जर तुम्ही चारी कोपऱ्यामध्ये घराच्या टाकलात तर निगेटिव्ह ऊर्जा कुठं असेल ती निघून जाते आणि घरात पैशाचे अनेक मार्ग रिकामे होतात. एक नोकरी आहे पण आपल्याला बुद्धी होती साईड बिझनेस काहीतरी करावा, नोकरी लागत नाहीये तर नोकरी लागती, बचत कशी करावी, खर्च कसा कमी करावा, या काही गोष्टी आपोआप आपल्याला कळत जातात या उपायामुळं. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्हाला कोणतेही पैसे घालवायचे नाहीये त्याच्यासाठी किंवा काही नाहीये. तर या प्रकारे फक्त कापरामध्ये भीमसेनी कापूर घ्या शक्यतो, गुलाबाचं फूल हे दर शुक्रवारी करू शकता तुम्ही. आणि हे पु ज्यावेळी तुमच्याकडनं ह्याच्यावरचं जाईल वगैरे त्या त्यावेळी तुम्ही परत लिहून तेच तेच नाणं वापरू शकता. तर इतके साधे सोपे उपाय तुम्हाला कसे वाटले ह्याच्याबद्दल मला नक्की माहिती द्या. अजून कोणी राशीची ब्रेसलेट घ्यायचं राहिलं असेल, कालचे सारिका लाईफस्टाईलचे व्हिडिओ बघा, काही घ्यायचं राहिलं असेल तर जरूर या नंबरवरती संपर्क साधा. ज्यांच्या ज्यांच्या वस्तू मिळाल्या नसतील, अजून तुम्ही मागं असाल, मी आहे ऑनलाईन, लगेच नंबरवरती घ्या आणि जे काही तुम्हाला हवं आहे ते सांगा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.